स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत शहरात विविध समस्यांमुळे येथील नागरिक हैराण असून रोज नवनवीन समस्यांमुळे कर्जत शहरातील रहिवासी आक्रमक झालेत. दरम्यान कर्जत नगरपरिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात नागरिकांनी उपोषणाचं हत्यार उपसलं असून यासाठी आज कर्जत टिळक चौकात कर्जत शहर बचाव समितीच्या वतीनं सकाळी अकरा वाजल्यापासून उपोषण सुरू करण्यात आलंय. आपल्या विविध मागण्यांबाबत कर्जत शहर बचाव समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्यासह ॲडव्होकेट प्रीती तिवारी, निशा गुप्ता, प्रशांत सदावर्ते आणि राकेश डगले आदी नागरिक उपोषणात सहभागी झालेत. तर उपोषणकर्त्यांना कर्जत शहरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी पाठिंबा दर्शवलाय. यावेळी महिलांचाही मोठा सहभाग होता. कर्जत नगर परिषदेच्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपल्यानंतर मुख्याधिकारी वैभव गारवे हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. शहराच्या नागरी समस्यांबाबत अनेक वेळा तक्रारी, निवेदनं, चर्चा झाल्या, परंतु नागरी समस्या कमी होण्याऐवजी त्या वाढतच चालल्यात. कर्जत शहर बचाव समितीच्या वतीनं पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नागरी समस्यांबाबत पालिकेला निवेदन देण्यात आलं होतं. त्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा न झाल्यानं ती निष्फळ ठरली. त्यानंतर पालिका प्रशासनाला नागरी समस्या सोडवण्यासाठी चार महिन्यांचा अवधी देण्यात आला होता, परंतु अकार्यक्षम अधिकारी आणि निष्क्रिय कर्मचारी हे नागरी समस्या सोडवण्यात असफल ठरल्यानं अखेर कर्जत शहर बचाव समितीनं पालिका प्रशासनाविरोधात आक्रमक पवित्रा घेत उपोषणाचं हत्यार उपसलंय. सकाळी उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर उपस्थित महिला वर्ग पालिकेच्या मनमानी कारभाराबाबत आक्रमक झालेल्या दिसल्या. यावेळी कर्जत शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर परिषद क्षेत्रातील ज्या नागरी समस्या आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि त्या संदर्भात आम्ही नागरिकांनी अनेक संघटना, संस्था यांच्या वतीने निवेदनं दिलेली आहेत, अनेकदा बैठका, चर्चा झालेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये विशेष काही फरक पडलेला नाही आहे. आपण पाहिलं असेल गेल्या आता चार महिन्यापासून कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून आपण हे निवेदन दिलं आणि कर्जत शहरातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मांडलेल्या, त्याचा निवारण कसं करायचं याच्या संदर्भातलं सुद्धा सोल्युशन आम्ही त्यांना दिलेलं. पंचवीस तारखेला जे आपण निवेदन दिलेलं आहे की ज्या शहरातल्या ज्या समस्या आहेत ज्याच्यावर सतत चर्चा होत असते, नागरिक त्रस्त आहेत ज्या समस्यांबाबत, याची आम्ही पूर्णपणे त्यांना निवेदन दिलं. ते निवेदन दिल्यानंतर त्यांनी तीन दिवसामध्ये त्यांच्या काउन्सिल हॉलमध्ये बैठक झालेली आणि ज्याच्यामध्ये कर्जत शहरातले सर्व नागरिक उपस्थित होते. परंतु त्याच्यानंतर त्यांनी फक्त आठ ते दहा दिवस ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पुन्हा जैसे ते परिस्थिती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा नागरिकांचं म्हणणं असं आलं की आपण त्यांना टाईम दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे आणि म्हणून आम्ही त्यांना तो टाईम दिला, नंतर इलेक्शन आलं विधानसभेच्या निवडणुका आणि तो एक दीड महिन्याचा टाईम देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आता इथले जे कर्मचारी आहेत नगर परिषदचे, हेच ठेकेदार झालेले आहेत. म्हणजे त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे, ज्या शासनाचा पगार घेत आहेत त्या जबाबदारीचा विसर पडलेला आहे. त्यांना या ठेकेदारीवर जास्त त्यांचं लक्ष आहे आणि अशा प्रकारची जर अवस्था असेल तर नागरिकांचा प्रश्न सुटणार कधी? शेवटी नाईलाजानं आम्ही हे आंदोलन जाहीर केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आमचा प्रथम उद्दिष्ट असं आहे का या प्रश्नांसंदर्भात या प्रश्नाशी निगडीत जे काही कायदे नियमावली आहे त्याची जनजागृती आम्हाला लोकांपर्यंत करायची आहे. याच्यामध्ये इतका त्यांचा जुलमी कारभार सुरू आहे तर या निमित्ताने हे प्रश्न आम्हाला शासनाकडे मा मांडायचे आहेत. आज तुम्ही ट्रॅफिक संदर्भात जर बोलायला गेलं तर सांगतील पोलिसांचं काम आहे, पोलीस सांगतील आर टी ओचं काम आहे, परंतु या शहरातली जी जबाबदारी आहे ती हंड्रेड पर्सेंट ही नगर परिषद प्रशासनाची आहे आणि ते सोडवण्यामध्ये त्यांना पूर्णपणे अपयश आलेलं आहे, म्हणून हे आजचं आंदोलन आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.